नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. तुम्ही थंबनेल बघितली असेल आणि वाचलं असेलच, जिथे मी लिहिलं आहे की दिवाळीनंतर तुमच्या जीवनात काहीतरी मोठं होणार आहे आणि हे कोणत्याही हात पायाशिवाय नाही. शंभर टक्के शास्त्रप्रमाणित स्थितीपासून आज तुम्हाला अवगत मी करून देणार आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये एक चार्ट बघू शकता. या चार्टमध्ये अन्य कोणतेही ग्रह दिसत नाही, फक्त देवगुरु बृहस्पती तुम्हाला दिसत आहेत. हे देवगुरु बृहस्पती आहेत, तर हा तुमच्या कुंडलीतील सुप्रीम पॉवर ग्रह आहे, जो कर्क राशीत अठरा ऑक्टोबरला दिवाळीपूर्वी अठरा ऑक्टोबरला आपल्या उच्च राशीत येईल आणि या स्थानी आल्यावर तो शंभर पटीने शक्तिशाली होतो. हे तुमच्या भाग्यस्थानाचे स्वामी आहेत, हे तुमच्या द्वादश भावाचे स्वामी आहेत. वर्तमान काळात पराक्रम भावात आहेत आणि आता अठरा ऑक्टोबरला दिवाळीपूर्वी हे उच्चस्थ अवस्थेत प्राप्त होतील आणि शंभर टक्के दिवाळीसाठी याहून मोठा उपहार, याहून मोठे गिफ्ट इतर कोणत्याही ग्रहाकडून तुम्हाला मिळणार नाही. काय काय मोठे परिणाम दिवाळीच्या वेळेस तुम्हाला देवगुरु बृहस्पती देणार आहेत हे एक एक करून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. प्रथम समजून घ्या हे स्थान काय आहे. हा तुमच्यासाठी भौतिक सुख मिळवण्याचा स्थान आहे. हा पॅरेंटल प्रॉपर्टीचा स्थान आहे. हा जनता किंवा लोकांचा स्थान आहे. हा आईचा स्थान आहे. हा आपल्या हृदयाचा स्थान आहे. जेव्हा उच्चस्थ देवगुरु बृहस्पती या स्थानी प्रवेश करतात तर दिवाळीच्या पहिलं गिफ्ट तुमच्यासाठी काय असणार आहे? कोणत्याही प्रकारची जमीन, घर, वाहन, गाडी, घोडा खरेदी करण्याची इच्छा असेल तर भौतिक सुखात बृहस्पती गुरुग्रह वाढ नक्की करतील आणि हे तुमच्या इच्छा पूर्ण नक्की करतील, यामध्ये कोणतेही संकोच नाही. दुसऱ्या अवस्थेत अठरा ऑक्टोबर पासूनच लोकांमध्ये अचानक यश आणि प्रतिष्ठा वाढेल, कारण उच्चस्थ अवस्थेत देवगुरु बृहस्पती व्यक्तीला यशमान करतात, प्रतिष्ठित बनवतात, आईच्या आरोग्याला चांगले करतात. पॅरेंटल प्रॉपर्टीशी संबंधित कोणत्याही वादास देवगुरु बृहस्पती येऊन त्या स्थितीला तुमच्या बाजूने आणण्याचा प्रयत्न करतात. जमीन खरेदी असेल, विक्री असेल, प्लॉट खरेदी विक्री असेल, कोणतीही प्रॉपर्टी खरेदी विक्री स्थिती तुमच्या इच्छेनुसार तयार होईल. कन्स्ट्रक्शन जर काम सुरू करायचे असेल आणि अडथळे येत असतील तर ते पूर्ण होण्यास देवगुरु बृहस्पती आता मदत करतील.
देवगुरु बृहस्पतीजवळ तीन दृष्ट्या असतात. ज्या स्थानी ते बसतात तिथून ते पाचव्या, सातव्या आणि नवव्या स्थानावर म्हणजे नवव्या, सातव्या आणि पाचव्या घरावर दृष्टी टाकतात. चला तर मग पाहूया त्या दृष्ट्यांचा दीपावली वेळेस काय फरक, काय प्रभाव तुमच्यावर पडणार आहे. तर पाचवी म्हणजेच पंचम दृष्टी अष्टम भावावर जाते. हा स्थान असतं मानसिक ताण, टेन्शन, डिप्रेशन, कार्यांमध्ये अडथळे येणे, उच्च शिक्षण, गुप्तधन आणि आयु संबंधित मानले जातात. जेव्हा देवगुरु बृहस्पती अमृत दृष्टी त्यावर टाकतात तेव्हा आपल्याला गिफ्ट मिळतात. मानसिक ताण, टेन्शन, कार्यांमध्ये जे अडथळे सुरू होते ते सगळं काही संपायला लागतं. उच्च शिक्षण किंवा पी एच डी किंवा अकाउंट किंवा सायन्स मधले जे अडथळे मुलांना, विद्यार्थ्यांना येत आहेत ते सुद्धा दूर होतात. तर योग्य वेळ येते, गुप्तधन प्राप्त होतं. मित्रांनो, जेव्हा सप्तम दृष्टी ही आपल्या कर्मभावावर असते, कर्म जीवनावर असते, या दृष्टीने जॉब, व्यवसाय, करिअरमध्ये मोठा लाभ आपल्याला मिळतो. बॉस, कलिगचे सहकार्य, प्रमोशन, ट्रान्सफर असे योग तयार होतात. नवीन नोकऱ्यांच्या संध्या मिळतात. करिअरमध्ये वाढीसाठी योग बनतात. व्यवसायात डील्स, कॉन्ट्रॅक्ट, पैसा जो फसलेला असेल ते सगळं परत यायला लागतं. नवम दृष्टी म्हणजे नववी दृष्टी असेल तर द्वादश भावावर ते जाते. यामुळे अनावश्यक खर्च जे आपले होत आहेत ते कमी होतात. आरोग्यावर खर्च कमी होतात. कोर्ट, कचेरी, लिटिगेशन याच्यामध्ये आपल्याला लाभ होतो. भाग्यस्थानावर उच्चस्थ गुरु व्यक्तीला विशेष बनवतो. लक्षात ठेवा, प्रत्येक मेष राशीला सारखे फळ मिळत नाही. प्रत्येक मेष राशीला वेगवेगळे फळं मिळतात. यासाठी तुम्ही उपाय करावेत. ओम गुरवे नमः हा मंत्र जप तुम्ही आजपासून, जेव्हा हा व्हिडिओ बघत आहात तेव्हापासून सुरू करा. एक माळ रोज करा, तुम्हाला नक्की याने लाभ होईल. त्यासोबत विष्णू सहस्त्रनामाचे पठन करा, हे सुद्धा तुम्हाला लाभदायक आहेत. मित्रांनो, हे होते मेष राशीचे दिवाळी आधीचे, जेव्हा गुरुग्रह तुमच्या उच्चस्थ कोटीमध्ये बसलेले आहेत तेव्हा तुम्हाला काय लाभ होणार आहे याबद्दलची माहिती. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा आणि नक्कीच दिवाळी तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि यश घेऊन येवो हीच स्वामीचरणी प्रार्थना. पुन्हा भेटू नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.